नमस्कार मित्रांनो, आर एस अकॅडमीमध्ये आपल्या सर्वांचं या ठिकाणी सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, येत्या फेब्रुवारी महिन्यामध्ये जी काही छत्तीस जिल्ह्यांची पोलीस पाटील पदाची भरती होणार आहे, परीक्षा होणार आहे, त्या छत्तीस जिल्ह्यांच्या पोलीस पाटील पदांची बॅच आपण सुरू केलेली आहे. त्याच्यामध्ये आज आपल्याला नाशिक जिल्हा पोलीस पाटील भरतीच्या संदर्भाने नाशिक जिल्हा विशेष प्रश्नसंचमध्ये पंधरा प्रश्न अभ्यासायचे आहेत. हे व्हिडिओ जे आहेत मित्रांनो जिल्हा विशेषचे, ते तुम्हाला फ्रीमध्ये असणार आहेत. त्यामुळं ज्यांनी आपल्या चॅनलला लाईक केलं नसेल त्यांनी लाईक करा, सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त विद्यार्थ्यांच्यापर्यंत ते शेअर करा. खाली जे हाईपचं बटन आहे त्या हाईपचं बटन दाबा आणि त्याचसोबत बेल आयकॉनवरती क्लिक करा, म्हणजे आमचे जे काही व्हिडिओ येणार आहेत त्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला या ठिकाणी मिळून जाईल. दुसरी महत्त्वाची गोष्ट अशी मित्रांनो की जालना जिल्ह्यामध्ये आपले जवळजवळ पासष्ट प्लस या ठिकाणी विद्यार्थी पोलीस पाटील झालेले आहेत. साठ ते पासष्ट विद्यार्थी आपले पोलीस पाटील झालेले आहेत आणि या विद्यार्थ्यांना आपण केवळ एक महिन्यामध्ये, केवळ एक महिन्याचा वेळ या विद्यार्थ्यांच्याकडे होता आणि या विद्यार्थ्यांनी साठ प्लस गुण घेतलेले आहेत आणि साठ प्लस गुण घेऊन मित्रांनो एवढे विद्यार्थी आपले सिलेक्ट झालेले आहेत. हे तुम्ही माझं टेलिग्राम चॅनल जे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलं आहे तिथं जाऊन तुम्ही बघू शकता. यासाठी बरेच विद्यार्थी मला मेसेज किंवा कॉल करतात की सर, जिल्हा पोलीस पाटील पदासाठी आम्ही कोणतं बुक मार्केटमधलं यूज करायचं. तर मित्रांनो मी तुम्हाला सांगतो की माझं जे ई बुक आहे, ई बुक, या बुकमधूनच शंभर टक्के प्रश्न तुम्हाला परीक्षेला येणार आहेत जीकेचे. हे जीकेचे सर्वच्या सर्व प्रश्न या परीक्षेमधून येणार, शंभर टक्के येणार. मी जालना जिल्ह्यातल्या मुलांना सुद्धा सांगितलं होतं की आपण दिलेले जे प्रश्न आहेत तेच प्रश्न परीक्षेला येणार आणि शंभर टक्के मित्रांनो तेच प्रश्न आले आणि विद्यार्थ्यांनी आपल्या ऐंशी पैकी साठ, पासष्ट, सत्तर पर्यंत या ठिकाणी मार्क्स घेतलेले आहेत. त्यामुळं तुम्हाला मार्केटमध्ये कुठलंही बुक खरेदी करण्याची गरज नाही. या बुकची प्राइस आपली आहे एकशे नव्याण्णव रुपये आणि याचे जे पेजेस आहेत मित्रांनो नऊशे अठरा पानांचं हे पुस्तक आहे आणि यामध्ये तिसरी ते दहावी पर्यंतचा सर्व अभ्यासक्रम जो आहे जीकेचा तो कव्हर केलेला आहे. त्यामुळे हे बुक तुम्ही घेऊ शकता. या व्यतिरिक्त तुम्हाला मार्केटमधलं बुक वाचण्याची गरज नाही. हे जे काही जीके आहे आणि त्याचसोबत जिल्हाविशेषचं जे जीके आहे ते संपूर्ण जीके पैकीच्या पैकी तुमचे मार्क्स मिळवून देण्याची जबाबदारी ही माझी आहे. त्यामुळे तुम्ही माझ्यावरती विश्वास ठेवून ज्या विद्यार्थ्यांनी आपली बॅच घेतलेली आहे, बॅचच्या संदर्भात सुद्धा आपला एक व्हिडिओ आहे, तो सुद्धा मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतो, तिथं जाऊन तुम्ही ती बॅच कोणती बॅच तुम्हाला घ्यायची आहे ती पाहू शकता. वेगवेगळ्या टेस्ट सिरीज आहेत वगैरे आणि अतिशय कमी किमतीमध्ये आहेत. तो व्हिडिओ सुद्धा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहेत, जाऊन तुम्ही बघू शकता. तर जास्त वेळ न लावता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. प्रश्न पहिला आहे बघा, नाशिकला खालीलपैकी कोणत्या नावाने ओळखले जाते? ए आहे जनस्थान, बी आहे श्रीकंटक, त्यानंतर सी आहे गुलशनाबाद आणि डी आहे वरीलपैकी सर्व. इथं थोडीशी मित्रांनो मिस्टेक झालेली आहे. हे श्रीकंटक नसून या ठिकाणी त्रिकंटक असं आहे. त्रिकंटक लक्षात ठेवा, त्रिच्या ऐवजी आपलं या ठिकाणी श्री झालेलं आहे. तर त्रिकंटक आणि गुलशनाबाद, तर याचं उत्तर जे आहे ते वरीलपैकी सर्व आहे. म्हणजे नाशिकला खालीलपैकी जनस्थान, त्यानंतर त्रिकंटक आणि गुलशनाबाद अशा तीनही नावाने या ठिकाणी ओळखले जाते. त्यानंतर प्रश्न क्रमांक दोन बघा, नाशिक जिल्ह्यात एकूण किती तालुके आहेत? ए आहे बारा, बी आहे तेरा, सी आहे चौदा, डी आहे पंधरा. तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी पंधरा. त्यानंतर नाशिक जिल्ह्यात एकूण किती उपविभाग आहेत? पर्याय ए आहे सात, बी आहे आठ, सी आहे नऊ, डी आहे दहा. तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी नऊ. त्यानंतर प्रश्न क्रमांक चार बघा, नाशिक जिल्ह्याचे जिल्हा मुख्यालय खालीलपैकी कोणत्या ठिकाणी आहे? ए आहे सिन्नर, बी आहे सटाणा, सी आहे निफाड, डी आहे नाशिक. तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी नाशिक. प्रश्न क्रमांक पाच बघा, नाशिक जिल्ह्याच्या उत्तरेला खालीलपैकी कोणता जिल्हा आहे? ए आहे कोल्हापूर, बी आहे बुलढाणा, सी आहे रत्नागिरी, डी आहे धुळे. तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी धुळे. प्रश्न क्रमांक सहा बघा, नाशिक जिल्ह्याच्या पूर्वेला खालीलपैकी कोणता जिल्हा आहे? ए आहे छत्रपती संभाजीनगर, बी आहे धुळे, सी आहे नंदुरबार, डी आहे जळगाव. तर सहाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक डी जळगाव. त्यानंतर बघा प्रश्न क्रमांक सात, नाशिक जिल्ह्याला लागून असलेल्या सीमा याबद्दल खालीलपैकी योग्य जोडी ओळखा. दक्षिण अहिल्यानगर, नैऋत्य ठाणे, पश्चिम गुजरात, वरीलपैकी सर्व योग्य. तर याचं उत्तर आहे वरीलपैकी सर्व योग्य. मित्रांनो, हा प्रश्न तुम्हाला जर ऑनलाईन मध्ये विचारला तर इथं तीन प्रश्न तयार होऊ शकतात की नाशिक जिल्ह्याच्या दक्षिणेला कोणता जिल्हा आहे? अहिल्यानगर. नाशिक जिल्ह्याच्या नैऋत्येला कोणता जिल्हा आहे? ठाणे. नाशिक जिल्ह्याच्या पश्चिमेला कोणतं राज्य आहे? तर या ठिकाणी गुजरात राज्य आहे. तर अशा पद्धतीनं तुम्हाला ऑनलाईन मध्ये सुद्धा प्रश्न विचारला जाऊ शकतो किंवा जोड्या जुळवण्यासाठी सुद्धा हा प्रश्न तुम्हाला विचारला जाऊ शकतो. त्यामुळे अभ्यास करत असताना तुम्ही एका प्रश्नामधून जसे उपप्रश्न तयार होतील त्या पद्धतीने तुम्हाला अभ्यास करायचा आहे. प्रश्न फिरवून जरी विचारला तरी त्याचं उत्तर तुम्हाला देता आलं पाहिजे. त्यानंतर नाशिक जिल्हा समुद्र सपाटीपासून किती मीटर उंचीवरती आहे? ए आहे पाचशे पासष्ट मीटर, बी आहे सहाशे पासष्ट मीटर, सी आहे सातशे पासष्ट मीटर आणि डी आहे आठशे पासष्ट मीटर. तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए पाचशे पासष्ट मीटर. त्यानंतर बघा प्रश्न क्रमांक नऊ आहे, नाशिक जिल्ह्यातील एकूण लोकसभा मतदारसंघ किती आहेत? पर्याय ए आहे एक, बी आहे दोन, सी आहे तीन, डी आहे चार. तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी तीन. आता जे कोणी विद्यार्थी आपला व्हिडिओ बघत असतील नाशिक जिल्ह्यातून त्यांनी मला या तीन लोकसभा मतदारसंघाची नावं सांगायची आहेत आणि त्याचसोबत तुम्ही नाशिक जिल्ह्यामध्ये कोणत्या तालुक्यातून कोणत्या गावातून व्हिडिओ पाहतात ते तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे, जेणेकरून नाशिक जिल्ह्यामध्ये किती मुलं पोलीस पाटील भरतीची तयारी करतात हे या माध्यमातून तुम्हाला सर्व विद्यार्थ्यांना दिसून येणार आहे आणि तुमची स्पर्धा किती असणार आहे हे सुद्धा त्या माध्यमातून आपल्याला कळणार आहे. प्रश्न क्रमांक दहा बघा, दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार नाशिक जिल्ह्याची घनता किती आहे? तीनशे त्र्याण्णव प्रति चौकिमी, चारशे त्र्याण्णव प्रति चौकिमी, सी आहे पाचशे त्र्याण्णव प्रति चौकिमी आणि डी आहे सहाशे त्र्याण्णव प्रति चौकिमी. तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए तीनशे त्र्याण्णव प्रति चौकिमी, म्हणजे प्रति चौरस किलोमीटर. दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार नाशिक जिल्ह्याची साक्षरता खालीलपैकी किती आहे? ए आहे ऐंशी पॉईंट एकतीस टक्के, बी आहे एक्क्याऐंशी पॉईंट एकतीस टक्के, सी आहे ब्याऐंशी पॉईंट एकतीस टक्के आणि डी आहे त्र्याऐंशी पॉईंट एकतीस टक्के. तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी ब्याऐंशी पॉईंट एकतीस टक्के. प्रश्न क्रमांक बारा बघा, दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार नाशिक जिल्ह्याचे लिंग गुणोत्तर खालीलपैकी किती आहे? पर्याय ए आहे आठशे चौतीस, बी आहे नऊशे सत्तावीस, सी आहे नऊशे बहात्तर, डी आहे एक हजार चौतीस. तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी नऊशे सत्तावीस. त्यानंतर बघा प्रश्न क्रमांक तेरा, भारताचे वाईन कॅपिटल म्हणून खालीलपैकी कोणत्या जिल्ह्याला ओळखले जाते? ए आहे नाशिक, बी आहे सातारा, सी आहे सांगली, डी आहे कोल्हापूर. तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए नाशिक. त्यानंतर बघा प्रश्न क्रमांक चौदा, नाशिक जिल्हा महाराष्ट्राच्या कोणत्या दिशेला आहे? पर्याय ए आहे आग्नेय, बी आहे ईशान्य, सी आहे वायव्य, डी आहे नैऋत्य. तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी वायव्य. आणि प्रश्न क्रमांक पंधरा शेवटचा प्रश्न आहे, खानदेश या प्रशासकीय विभागातील सर्वात मोठे शहर कोणते? ए आहे धुळे, बी आहे नाशिक, सी आहे जळगाव, डी आहे नंदुरबार. तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी नाशिक. तर अशा पद्धतीने मित्रांनो आपण पंधरा प्रश्न बघितलेले आहेत. हे प्रश्न जे आहेत जे काय होतील ते हजार होऊ द्या, पंधराशे, दोन हजार, कितीही प्रश्न तुमच्या जिल्हा विशेषवरती होऊ द्या, ते सर्व प्रश्न तुम्हाला या ठिकाणी युट्यूबवरती फ्री असणार आहेत. बाकी जे जी के किंवा गणित बुद्धिमत्ता आहे यासाठी मात्र तुम्हाला आपली टेस्ट सिरीज असू द्या किंवा आपली बॅच असू द्या ती तुम्हाला परचेस करायची आहे. ज्यांना कोणाला ही बॅच परचेस करायची असेल, टेस्ट सिरीज परचेस करायची असेल त्यांनी, किंवा ज्यांना हे ई बुक घ्यायचं असेल त्यांनी मला दिलेल्या नंबरवरती कॉल मेसेज करायचा आहे. जर व्हिडिओ चांगला वाटला असेल लाईक करा, सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त विद्यार्थ्यांच्यापर्यंत शेअर करा आणि तुम्ही कोणत्या गावातून कोणत्या तालुक्यातून हा व्हिडिओ बघत आहात हे मला नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा. धन्यवाद.